हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर मागचा आठवडाभर ना एवढा बिझी गेला, एवढी सगळी कामं होती, गरबा वगैरे रोज आम्ही खेळायला जात होतो. असं मी विचार केला की सगळ्या गोष्टी आता आहेत तर तुमच्यासोबत शेअर करेल, पण गडबडीत काही शूट करणं झालं नाही. आणि दसऱ्या दिवशी आम्ही एक नवीन गोष्टीची सुरुवात केली आहे. तर पुण्यामध्ये आम्ही एक शॉप सुरू केलं आहे, त्याचं ओपनिंग होतं, त्यामुळे त्या दिवशीचं पण काही मला तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. कशाचं शॉप आहे, काय काय आहे ते पण सांगते. पण आता पुण्यात गेलतो त्यामुळे तिथंच जवळ एक डी मार्ट होतं, तिथून पण आम्ही काही काही शॉपिंग केली होती. ती शॉपिंग पण तुम्हाला आज मी दाखवते. अभिला आज सुट्टी आहे, सुट्टी आहे ना अभि? काय खायचं तुला?
मॅगी.
तू शाळेत जातीस का? तू शाळेतच जात नाही आणि सुट्टी आहे म्हणते ना. काय खायचं अभि?
मॅगी.
तुला पण मॅगी खायची? त्या दिवशी डी मार्ट मध्ये गेलेलो आणि डी मार्ट मध्ये गेलं की मॅगी, बिस्किट याच गोष्टी समोर दिसतात, तर आम्ही घेऊन आलो. आता बरेच दिवस झालं बनवलेलीच नाहीये, तर म्हटलं ठीक आहे त्याला आज पाहिजे. तर काय चाललं, काय सांगतो हळूहळू? हा
वाजू नको.
होय. ए चल चल चल, आपण दोघं मिळून बनवू. तुम्हाला बनवू लागणार ना मॅगी?
हा.
तुला येते ना बनवायला?
हा.
तुला पण बनवता येते?
मी बोलालीची.
होय, खायला येते का तुला?
हा.
येते ना?
नाही, मला छान येते.
तुला लय छान येते बनवायला? चला मग आपण चला आता ओवी आणि अभि मला मॅगी बनवून देणार आहेत आणि मी खाणार आहे. हो ना अभि? प्रत्येकाची मॅगी बनवण्याची वेगवेगळी पद्धत. मला ना अशी कांदा, टोमॅटो, मिरची घातलेली मॅगी आवडती, पण अभिला प्लेन, त्यामुळे आता प्लेनच बनवते. आणि मॅगीच प्रत्येकाचं असं असेल ना की घट्ट मॅगी आवडत नाही, थोडंसं पाणी त्यामध्ये पाहिजे आणि प्रत्येकाला त्याच पद्धतीची मॅगी आवडते असं मला तरी वाटतं. तर तशीच मॅगी मी बनवणार आहे. आणि डीमार्टमध्ये गेलो होतो, मॅगीवरती ऑफर होती, 130 रुपयाचं हे पॅक होतं आणि त्यावरती 30 रुपये ऑफ मिळाले, 90 रुपयाला हे पॅक मिळालं आणि घेतलं. आणि अशा ठिकाणी गेल्यावर ते असंच होतं,
ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या नसतात त्या सुद्धा आपण घेऊन येतो, का तर आपल्याला समोर दिसतं आणि त्यावरती चांगल्या चांगल्या ऑफर लागलेल्या असतात. पण खूप कंट्रोल करून यावेळेस मी खूप सारं काही घेतलेलं नाहीच आहे. 3 पॅक घेतलेत आणि एवढ्याची आत्ता बनवणार, कारण बरे आम्ही तिघंच आहे, ओवी, अभि आणि मी.
आणि असं मॉलमध्ये वगैरे गेलं की नाही, एक गोष्ट दिसली आपल्याला त्याच्यावर, याच्यावरती ही ऑफर आहे, त्याच्यावरती ही ऑफर आहे, काय ओवीला नाही द्यायची. तर ऑफर बघून आपल्याला असं वाटतं की हा हे पण घेऊ ते पण घेऊ. आणि बिस्किटांवरती तर एवढ्या ऑफर, पण मी घेतलं नाही, कारण माहितीये बिस्किट आणले की आपण खाणार आणि नंतर आपली तब्येत वाढणार. आणि अभि पण मग घरी असलं की खूप जास्त बिस्किट खातो, त्यामुळे एक सुद्धा मी घेतलं नाही, फक्त त्याच्यासाठी हा मॅगीचा पुडा घेतलाय.
मसाला पण ना मी डायरेक्ट पाण्यातच टाकून घेते. काही जण असं करतात की मॅगी उकडून घेतात, वरतून मसाला टाकतात, पण नाही, आम्ही पाण्यातच टाकतो. आणि मीठ अचानक माझ्याकडून असं झालं की जास्त घातलं की नाही, पण व्यवस्थित झालं ते.
मी ना यावेळेस बहुतेक 3-4 वर्षानंतर पुण्याला गेलेले आणि पुणे म्हणजे मला खूप जास्त आवडतं आणि आमचे भरपूर रिलेटिव्ह आहेत पुण्यामध्ये, तर ते सुद्धा सगळेजण तिथे आले होते आणि त्यांना पण खूप दिवसांनीच त्यांची पण भेट झाली आमच्या यावेळेस. 2 मिनिटात 2 मिनिटात म्हणतात, पण माझी मॅगी तर कधीच 2 मिनिटात होत नाही. पाणी गरम व्हायला 2-3 मिनिट तर सहजच लागतात आणि त्यानंतर ती मॅगी शिजणार. काय अभिने काल शाळा बुडवली.
मॅगी
अभि काल शाळा बुडवली ना, आता टीचर त्याला शिक्षा देणार आहेत. अभि हो, शाळा बुडवल्यावर टीचर उद्या पनिशमेंट करणार तुला. करतात की नाही पनिशमेंट? करतात. आता तुला उद्या असंच, उद्या त्याला फक्त मूड झालता. <laughs> उद्या मी म्हणते काल की शाळा बुडवायची आणि त्यांनी शाळा बुडवली.
उद्या करून दे मला.
तुला करून पाहिजे ओवी भाजलं
हा.
तुला असं तुमच्या पाहिजे कसं वेड्यासारखं करतोय? एका ठिकाणी ठेवलं तर काय प्रॉब्लेम आहे तुला? ए बिला खा ना. सॉरी सॉरी, मी कॅडबरी आणते तुला. बारामतीला गेल्यावर आपण कॅडबरी घेऊ. आपण आज बारामतीला जाणार आहे ना? हा सॉरी. हा
मग मी झाला नाही.
तू पण जाणार आहे? तू कशाला जाणार आहे? जाणार आहे आपण बारामतीला? सांग रे अभि, कशाला जाणार आहे आपण बारामतीला?
पाया पडा.
कशाच्या पाया पडतो?
देवाच्या.
देवाच्या नाही, तुला माहितीच नाही आपण कशाला जाणार. अभिला नाही माहिती आम्ही कशाला जाणार आहे.
मी झाला नाही देवाला.
तू बारामतीला कोणता देव आहे?
मी बी झाला नाही देव बाप्पाला. नवरी.
कुणासाठी? कुणासाठी नवरी बघायची? तुझ्यासाठी?
माझ्याची.
तुझ्यासाठी पण नवरी बघायची. आता ना सकाळचे 10 वाजलेत आणि सगळी कामं झाली आता आमची. आम्ही लवकर उठतो. मी म्हणजे लवकर म्हणजे 6 वाजता सकाळी. पण आमच्या घरी असं आहे की एकदा सुरुवात झाली की नॉनस्टॉप सगळी कामं करायची, अजिबात बसायचं नाही. माझ्या सासूबाईंना ती सवय आणि मी बसले तरी त्या काम करून घेतात, त्यामुळे आम्हाला ती कामं सकाळी लवकर करूनच घ्यावी लागतात. त्यामुळे आता सगळं काही काम झालंय माझं आणि काय केलं ते सांगते तुम्हाला. तर मी तुम्हाला म्हटले की आम्ही एका नवीन गोष्टीची सुरुवात केली आहे. तर पुण्यामध्ये आम्ही डेअरी शॉप सुरू केलंय. तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या भैयाची डेअरी आहे. पनीर, खवा, बासुंदी, लस्सी सगळ्या गोष्टी इथे बनतात. तर तेच प्रोडक्ट आम्ही नेऊन पुण्यामध्ये सेल करणार आहे. त्यासाठी आम्ही ते दुकान सुरू केले. आता जे दुकानाचं नाव आहे साठेज डेअरी, कारण जे साठे आहेत ना त्यांनी तिथे आधी सुरुवात केली होती आणि त्यांच्या थ्रूच आता आम्ही सुरुवात केली. जे नाव फक्त साठेज डेअरी असणार आहे, पण जे आपले प्रोडक्ट आहेत ते सगळे इथे बनलेले प्रोडक्ट आहे आणि ते आम्ही तिथे सेल करणार आहे. तूप आहे, ग्रीन पीज वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ते तिथे तुम्हाला उपलब्ध होतील. तर कर्वेनगरमध्ये आपलं ते शॉप आहे आणि तिथून लगेचच वारजे पण सुरू होते. तर ती लोकेशन आहे. जर कोणी तुमच्यापैकी तिथे पुण्यामध्ये कर्वेनगरमध्ये वगैरे राहत असेल तर नक्की आपल्या शॉपला जाऊन एकदा व्हिजिट करा आणि आपले प्रोडक्ट कसे आहेत ते टेस्ट करून बघा. खूप एकदम गॅरंटेड प्रोडक्ट तुम्हाला मिळणार. जे आपले पदार्थ आहेत ते अजिबात कुठल्या गोष्टीची भेसळ नाही आणि पनीरची वगैरे क्वालिटी पण एक नंबर आहे. त्यामुळे आणि लस्सी जी तुम्हाला मी सांगते की गुलकंद रबडी आहे, ती भैयाची एकदम स्पेशल गुलकंद रबडी आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. तर ते शॉप आम्ही दसऱ्यापासून सुरुवात केली. दसऱ्या दिवशी ओपनिंग होतं. खूप मोठं ओपनिंग नाही केलं, फक्त एक सत्यनारायणची पूजा घातली आणि त्यानंतर शॉपची सुरुवात केली. खूप जास्त व्हिडिओज वगैरे काढणं मला पॉसिबल नाही झालं. तर ज्या उभ्या उभ्या व्हिडिओ मी काढल्यात शॉर्टसाठी त्याच मी इथे टाकले, तर तिथे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही कर्वेनगरमध्ये वगैरे राहत असाल किंवा तिथल्या आसपासच्या एरियांमध्ये तर नक्की आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा. आणि हो, तुम्ही कुठेही राहत असला तुम्हाला बल्कमध्ये कार्यक्रमासाठी वगैरे खवा, पनीर, बासुंदी किंवा श्रीखंड या गोष्टी हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देईल, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून या गोष्टी मागवू शकता. आता आम्ही जिथे शॉप टाकलंय ना त्याच्या शेजारीच एक डीमार्ट होतं आणि ते आम्हाला एकदम संध्याकाळी उशिरा लक्षात आलं. म्हणजे उशिरा भैयाने सांगितलं की हा इथे इथे आहे ते डीमार्ट, तुम्ही जाऊ शकता, म्हणून गेलो. तर फक्त अर्धा तास आम्हाला भेटला आणि तेवढ्याच वेळेत जी काही खरेदी करायची ती आम्ही करून घेतली. तर तुम्हाला आता ती दाखवते मी काय काय घेतलं. सगळ्यात पहिल्यांदा तर हे घेतलंय मी. आता आपण ॲडव्हर्टाईज बघून बघून आपल्या डोक्यात बसते की हा ही गोष्ट ही गोष्ट. तर ही बेलाविटाची पण मी खूप ॲड पाहिली होती, म्हटलं चला एकदा घेऊन बघूया. स्वतःसाठी मी घेणार होते पण म्हटलं आधी क्वालिटी बघूया कशी आहे, टिकतोय की काय, त्यामुळे आमच्या यांच्यासाठी मी हे आधी घेतले. तर 4 फ्लेवर मिळाले, त्यातले 2 त्यांना आवडले, 2 नाही आवडले. तर हे आहे मला ना हे 649 किंमत आहे आणि बहुतेक 425 450ला असं काहीतरी हे 4चं सेट मिळालं. तर ही पहिली गोष्ट आमच्या यांच्यासाठी मी ही घेतली. आता मोती साबण आपली दिवाळी जवळ आली आणि तिथे गेल्यानंतर काय होतं, आपल्याला ऑफर दिसतात की यावरती एवढा डिस्काउंट, त्यावरती तेवढा डिस्काउंट, त्यामुळे वाटतं की हा चला हे घेऊ ते घेऊ. तरी आम्ही ना किराणा माल वगैरे त्या गोष्टीकडे शिरलोच नाही, कारण म्हटलं नको ते तर आपण तिकडं पण घेतो, वेगळ्या गोष्टी काहीतरी बघूयात. आणि त्यात वेळेची कमतरता होते, त्यामुळे जास्त काही घेणं पॉसिबलच नाही झालं. तर हा एक साबण तिथे घेतलेला. आणि दिवाळी आली तर पणत्या पण बऱ्याच होत्या तिथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वगैरे. तर ह्या सिम्पल अशाच घेतल्या, कारण ज्या मोत्यांच्या डिझाईनच्या वगैरे असतात ना तशा पणत्या मी घेतलेल्या आहेत, तर त्या आहेत माझ्याकडे, त्यामुळे ह्या अशा घेतल्या. तर ह्या मला ना 49 रुपयांना 10 पंत्या आहेत. तर मला चांगली वाटली क्वालिटी, म्हणजे किमतीच्या मानाने 10 पंत्या चांगल्या होत्या, त्यामुळे ह्या एक पंत्या घेतल्या. आणि असा क्लचर मला बऱ्याच दिवस झालं पाहिजे होता. आणि कसं होतं, मोठे मिळतात बऱ्याच ठिकाणी, पण माझे केस खूप छोटे आहेत, पातळ आहेत, तर मोठे माझ्या केसांना बसत नाही, त्यामुळे छोटूसा क्लचर. आता यावरती MRP 55 आहे, कितीला भेटला मला माहिती नाही, पण असं जास्त चॉईस करण्यासाठी पण वेळ नव्हता. आणि माझ्याकडे 2 तास वगैरे जर असते ना, भरपूर शॉपिंग करून मी आले असते, कारण की 3-4 वर्षानंतर मी पुण्यात गेले होते आणि त्यात डीमार्ट तर आपण खूप ऐकतोच आणि गेल्यानंतर पण छान वाटलं. गेलेली मी आधी, पण त्याला 3-4 वर्ष झाले आणि आत्ता त्यानंतर गेले होते. तर हा एक क्लचर घेतला. हे रबरचं पण पॅक, हे क्वालिटी चांगली वाटली मला, छान आहेत रबर. आणि हे एक घेतलं, हे 35 रुपयाला मिळालं मला. तर हे रबर. आणि आपण डीमार्टमध्ये वगैरे गेलो आणि घरातल्या गोष्टी नाही घेतल्या असं होतच नाही. आणि तिथे एवढ्या सुंदर सुंदर बरण्या वगैरे असतात ना, तर ते बघूनच भारी वाटतं. तर ह्या एक बरण्या मी घेतल्या. आता काचेच्या बरण्यांचं कसं, माझ्याकडून तर अजिबात फुटत नाहीत या गोष्टी, पण आम्ही दोघी जणी आहे, सासूबाई आणि मी, तर त्यांच्या हातून तूट फूट चालूच असते. आणि एकदा फुटलं ना त्यांच्याकडनं, मग त्या मलाच ओरडायला सुरुवात करतात की तू कशाला असलं घेऊन आली काचेचं, चिनी मातीचं, या गोष्टी त्यांना आवडत नाहीत. आणि त्यांच्याकडून जरी फुटली ना तरी ते मलाच बोलणी खावी लागतात की तू का घेऊन आली म्हणून. तर या बरण्या मी ना आणल्यात आणि छान आहेत या, प्लास्टिकचं झाकण आहे आणि काचेची बरणी आहे. तर ही मला 69 रुपयांना एक बरणी मिळाली. मला आवडतं असं किचनमधल्या गोष्टी घर सजवायला छान छान, असं मला पहिल्यापासून आवड आहे. पण आता थोडीशी माझी पण अर्निंग चालू झाली, माझ्याकडे थोडे थोडे पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर म्हटलं चला माझी जी हौस आहे ना ती मी पूर्ण करायला सुरुवात करणार. मी आता छान छान गोष्टी माझ्यासाठी घरासाठी घेणार आहे. तर ह्या बरण्या मी 3 आणल्यात, एक मीठ, काळं तिखट आणि आपलं लाल तिखट म्हणजे चटणी असं ठेवण्यासाठी म्हणून मी या 3 बरण्या आणल्यात. आता किती दिवस टिकतात ते बघूयात आपण, पण छान आहे क्वालिटी यांची. आणि आणखी एकच गोष्ट आहे ती म्हणजे ही हे कपांचा सेट मी एक घेतला. तर हे ओपलवेअरमध्ये असतात, Coffee cup set regular, made in India, made in India आहे. आणि लाव यावरती लिहिलंच नाही, पण हे ओपलवेअरचेच असतात बहुतेक. आणि हे जे मटेरियल आहे ना हे खूप दिवस टिकतं, अजिबात कप फुटत नाहीत. वर्ष वर्ष म्हणलं तरी माझ्याकडे हे 6 कप टिकतात, तर त्यामुळेच मी आणून ठेवलं आहेत पहिले माझ्याकडे. पण जास्त लोक घरात आले तर लागतात घरात असावे म्हणून कप, तर त्यामुळे मी हा आणून ठेवला आणि हा मला 149 रुपयाला मिळाला. आणि शेवटची गोष्ट म्हणजे ही पिशवी. आणि आता ना चांगल्या क्वालिटीची पिशवी मिळालेली. ज्यावेळेस आधी आम्ही डीमार्टमध्ये जायचो ना, अशी पांढऱ्या कलरची आणि एकदम अशी लूज लूज ती बॅग असायची. आपण पैसे देऊन ती विकत घ्यायची, पण त्याचा परत उपयोगच होत नसायचा, कारण काय करणार एवढी लूज बॅग घेऊन कुठे जाणार. तर यावेळेस ही चांगली मिळाली, मला आवडली. तर ही 29 रुपयांना बॅग मिळाली. ह्यात आपण घेऊन जाऊ शकतो कुठे काय सामान वगैरे घेऊन जायचं असेल तर. तर एवढीशीच होती, फक्त अर्धा तास मिळालेला. आम्ही 10:30 वाजता गेलो होतो डीमार्टमध्ये रात्रीचे, आणि 11 वाजता तर आम्ही लगेच बाहेर निघालो, कारण आम्हाला इकडे यायचं होतं पुण्यावरून घरी. तर तिकडून गेल्यानंतर तिथून आम्ही निघालो आणि रात्री आम्हाला आमच्या घरी यायला 3 वाजले होते रात्रीचे. तर असा होता त्या दिवशीचा दिवस. ही होती आमची शॉपिंग. आणि शॉपविषयी तर मी सांगितलंच आहे, कर्वेनगरमध्ये आपलं शॉप आहे साठेज डेअरी म्हणून. तर नक्की एकदा तिथे व्हिजिट करा. आणि बल्कमध्ये ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही घेऊन तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी खावा, पनीर, बासुंदी किंवा लस्सी वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. तर चला, आज खूप गडबड आहे. आज आम्हाला अजून बारामतीला जायचं आहे, तिथे पण काम आहे. तर त्या गोष्टी नाही शेअर करणार, कारण त्या थोड्याशा पर्सनल गोष्टी आहेत. पर्सनल म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस अशा गोष्टी होतील, काहीतरी घडेल, फिक्स होईल. माझा भाऊ आहे छोटा, त्याच्या लग्नाचा आम्ही गोष्टी बघतोय, तर ते काही फिक्स वगैरे झालं एखाद्या वेळेस तर त्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करायला सुरुवात करेल. तर आज तिकडे जायचंय. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.